नमस्कार, Surekha's किचनमध्ये तुमचे सर्वांचं मी स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीची भरली वांगी. तर इथे मी घेतलेली आहे काटेरी वांगी, छान अशी मस्त काटेरी वांगी, खूप छान लागतात ही वांगी. आणि त्याच्यासाठी इथे वाटण बनवणार आहोत. तर इथे घेतलेलं आहे मी कांदा, खोबरं, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि ही आहे खुरासणी. खुरासणी म्हणजेच बऱ्याच ठिकाणी काराळं म्हणतात. तर खुरासणी घालून आपण काळ्या मसाल्याचं वांगं बनवणार आहोत. तर खूप छान लागतं आणि बरेच वर्ष झाले मी स्वतःसुद्धा खाल्लेलं नाही, तर आज मी तुम्हाला हे दाखवणार आहे आणि नक्की तुम्ही करून बघा. चला तर हे छान आपण आता भाजून घेऊया. पहिले कढईमध्ये तेल टाकायच्या आधी आपण खुरासणी सुकी भाजून घ्यायची आहे आणि अशी तडतडायला लागली की काढून घ्यायची. खोबरं भाजून घेऊया. कांदा छान भाजून झालेला आहे आणि ज्या लोकांना वांग आवडत नाही त्यांच्यासाठी एक बटाटा टाकायचा याच्यामध्ये, सालीसकट टाकायचा आहे, छान लागतो. असं मोठ्याच फोडी करून टाकायचा आहे. भाजलेली खुरासणी आपण बारीक करून घेतलेली आहे, मस्त खमंग सुटलेला आहे त्याचा. आणि याच्यामध्ये जे भाजलेलं वाटण आहे ते आपण टाकून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे मसाला, लाल तिखट, गरम मसाला, हळद, आणि मीठ. हे छान मिक्स करायचं आहे. आणि ही जी कापून ठेवलेली वांगी आहे मस्त, ह्याच्यामध्ये आपण हा मसाला भरायचा आहे आणि थोडी ही ग्रेव्ही भरायची आहे. अशा पद्धतीने मसाला भरल्यावरती वांग अगदी टेस्टी लागतं, मुळापर्यंत ते अगदी चवदार लागतं, आळणी लागत नाही. कढईमध्ये टाकूया तेल.
हिंग आणि ही भरलेली जी वांगी आहे ते छान परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर हे जे वाटण आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वांगी बटाटे शिजण्यासाठी पुरेसं पाणी लागणार आहे, त्या हिशोबाने आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आणि भाजीला छान उकळी आलेली आहे, तर गॅस कमी करून झाकण ठेवायचं आहे आणि वांगी शिजवून घ्यायची आहे. बघूया आता वांग शिजलेलं आहे का. बघू शकता वांग छान शिजलेलं आहे आणि बटाटाही शिजलेला आहे. आणि अगदी खमंग असं तयार झालेलं आहे खुरासनी घालून बनवलेलं काळ्या मसाल्यातलं वांग. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.